हॅलो नमस्कार. तर आज आपण इथे valvanatil एक खमंग आणि कुरकुरीत असा पदार्थ बनवतोय, ते म्हणजे बाजरीच्या खारोड्या. या खारोड्या अजिबात कचकच किंवा कडक होत नाहीत, एकदम खुसखुशीत आणि एकदम कुरकुरीत होतात. योग्य प्रमाणासह रेसिपी आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो बाजरी घेतली आहे आणि आता या बाजरीला स्वच्छ निवडून पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेतले. आता ही बाजरी आपल्याला 7 ते 8 तास भिजवत ठेवायची आहे, म्हणून आता यामध्ये आपण पूर्ण बाजरी भिजे इतपत आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर इथे मी 2 मोठे तांबे पाणी टाकून घेतले आणि आता यावर झाकण ठेवून ही बाजरी आपण 7 ते 8 तासासाठी भिजवत ठेवणार आहोत, म्हणजे बाजरी व्यवस्थित भिजल्या जाते. आता 8 तासानंतर बघूयात बाजरी व्यवस्थित भिजली आहे का. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान अशी बाजरी भिजली आहे. आता यावर जे पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. तर त्यासाठी एका भांड्यावर इथे मी चाळणी ठेवली आहे आणि आता ह्या चाळणीमध्ये आपल्याला इथे सगळी बाजरी काढून घ्यायची आहे. आणि आता 5 मिनिट ही बाजरी या चाळणीवर अशीच ठेवायची आहे, म्हणजे यामधील सगळं पाणी निथळून जाईल आणि बाजरी अशी छान थोडीशी कोरडी होईल. तर 5 मिनिटानंतर बाजरीतलं सगळं पाणी निथळून गेले. आता या बाजरीला आपल्याला एका कॉटनच्या कपड्यामध्ये रात्रभर बांधून ठेवायचं आहे. जसं आपण कुठल्याही कडधान्याला मोड आणून घेतो त्याच प्रकारे आपल्याला या बाजरीलाही मोड आणून घ्यायचे. म्हणून आता या कपड्याची गाठ बांधून आपण ही बाजरी या चाळणीवर अशीच रात्रभर ठेवून देऊयात, म्हणजे छान असे मोड येतील या बाजरीला. तर इथे दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता अगदी छान असे मोड आले. तुम्हाला इथे मी जवळून दाखवते. आता ही बाजरी आपल्याला दळून घ्यायची आहे, म्हणजेच आता आपल्याला याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही आपल्याला थोडी थोडी बाजरी टाकून छान अशी बारीक दळून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही अशी बाजरी दळायची नाही आहे. तर अगदी आपला जाडा रवा कसा असतो त्याचप्रमाणे इथे आपल्याला बाजरी दळून घ्यायची आहे. तर इथे मी अशाच प्रकारे सगळी बाजरी दळून घेते. जर एखाद्या वेळेस बाजरी जाड दळल्या गेली तर ती एका चाळणीच्या साहाय्याने आपल्याला इथे चाळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान अशी बाजरी दळून तयार आहे. आता या खारोड्यासाठी आपण एक वाटण तयार करूयात. तर इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि 2 चम्मच इथे आपल्याला जिरे घ्यायचेत. आणि आता हे सगळं साहित्य मिक्सरला फिरवून त्याचा अशा प्रकारे वाटण तयार करून घ्यायचं आहे.
आता इकडे मी गॅसवर मोठी कढाई ठेवली आहे. जर तुमच्याकडे मोठं पातेलं असेल ते घेतलं तरीही चालेल. आणि आता त्यामध्ये आपल्याला 2 ते 2.5 तांबे पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि आता पाणी आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. तर इथे बऱ्यापैकी पाणी गरम झालं आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात. आणि आता यामध्ये जे आपण मिरचीचं लसणाचं वाटण बनवलं होतं ते पण इथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता आपण हे एका चम्मचच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथे बघा छान असं मिक्स होतंय. आणि आता आपलं पाण्याला उकळी पण येते. पाण्याला छान उकळी आली की या स्टेजला आपल्याला ते बाजरीचं पीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि आता बघा पीठ टाकताना एका हाताने आपल्याला यामध्ये पीठ टाकायचं आहे आणि एका हाताने आपल्याला यामध्ये चम्मच कंटिन्यू हलवायचा आहे. म्हणजे जसं आपण पिठलं वगैरे हटून घेतो ना त्याच प्रकारे हे सगळं पीठ आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये बाजरीच्या पिठाच्या गुठळ्या वगैरे होऊ नये म्हणून थोडं थोडं पीठ टाकून आपल्याला हे सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे सगळं पीठ टाकून झालं आहे. आता आपण यामध्ये अर्धी वाटी भरपूर अशी तीळ टाकून घेणार आहोत, कारण तिळामुळे आपल्या खारोड्या छान खमंग होतात. आणि आता आपल्याला हे छान हटून घ्यायचं आहे. आता हे पीठ शिजवताना आपल्याला गॅस बारीकच ठेवायचा आहे, म्हणजे आपलं छान पीठ असं शिजलं जाईल आणि खालीही लागणार नाही. आता हे जसं जसं पीठ शिजत जातं तसं तसं हे घट्ट होत जातं. आणि आता आपल्याला हे हलवायलाही थोडंसं जड जातं. तर इथे तुम्ही बघू शकता छानपैकी असं घट्ट पीठ होते. तर इथे मला थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मी इथे वरतून थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. आणि आता परत आपल्याला हे छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. पीठ शिजवत असताना आपल्याला यामध्ये कंटिन्यू चमच चालवतच राहायचा, म्हणजे आपलं पीठ कढईला चिटकणार नाही आणि करपणारही नाही. तर इथे तुम्ही बघू शकता जसं जसं पीठ शिजतंय तसं तसं हे पीठ मिक्स करायला थोडंसं अवघड जातंय. तर इथे बघा छान असं पीठ बऱ्यापैकी घट्ट झालंय. आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करून हे पीठ थंड व्हायला ठेवून द्यायचंय. आणि आता थंड झाल्यानंतरच याच्या आपल्याला खारोड्या टाकायच्या आहेत. तर जसं आपण डाळीच्या पिठाचे सांडगे बनवतो ना त्याच प्रकारे इथे आपल्याला या पिठाच्या खारोड्या टाकायच्या आहेत. तर आता या खारोड्या तुम्ही स्टीलच्या प्लेटमध्ये किंवा पॉलिथिनवरही टाकू शकता. तर इथे मी अशाच प्रकारे सगळ्या खारोड्या बनवून घेतल्यात. आणि आता 2 दिवस छान कडकडीत उन्हात आपल्याला हे खारोड्या वाळवून घ्यायच्यात.
2 दिवसामध्ये परफेक्ट अशा खारोड्या वाळून तयार होतात. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान अशा खारोड्या वाळल्यात. तर इथे आपल्या खारोड्या खाण्यासाठी तयार आहेत. आता या खारोड्या तुम्ही कच्च्याही खाऊ शकता. एकदम छान खमंग आणि खुसखुशीत आणि एकदम कुरकुरीत होतात. आता ह्या कच्च्या खाताना ह्यासोबत कैरी किंवा कांदा असेल तर अजूनच उत्तम, चवीला अप्रतिम लागतात. आणि आता ह्या खारोड्या तुम्ही तेलामध्ये फ्राय करून पण खाऊ शकता, तशाही छान लागतात. अशा खारोड्या बनवून तुम्ही वर्षभर साठवून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाहीत. तर अशा प्रकारे तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.